नमस्कार. आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील आपला प्रवास पुढे चालू ठेवूया. मागच्या वेळी आपण स्वामी महाराज अक्कलकोटला कसे पोचले आणि चोळप्पाच्या घरी त्यांचं वास्तव्य कसं सुरू झालं हे पाहिलं होतं.
हो, ती सुरुवात होती त्यांच्या अक्कलकोटमधील वास्तव्याची.
अगदी. तर आज आपण थेट चौथ्या अध्यायात जरा खोलवर जाणार आहोत. यात काय आहे म्हणजे बघा, एकीकडे चोळप्पाची स्वामींवरची ती अढळ निष्ठा,
अविचल श्रद्धा म्हणता येईल.
हो, अविचल श्रद्धा. दुसरीकडे स्वामींची कीर्ती वाढत जाते, लोक कसे येतात, त्यांच्या इच्छा, आणि मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे लोक स्वामींबद्दल शंका घेतात किंबहुना द्वेष करतात त्यांना स्वामी कसे सामोरे जातात याचं एक काय म्हणतात त्याला विलक्षण नाट्यमय चित्रण आहे. सुरुवात तर गोड आहे, भक्ती आहे, पण पुढे एक एकदम अनपेक्षित वळण आहे, नाही का?
अगदी बरोबर. हा अध्याय म्हणजे स्वामींचा लीलांचा आरसाच आहे. म्हणजे त्या मानवी वाटतात वरवर, पण आतून पूर्णपणे दैवी असतात. आणि त्यांचं भक्तांशी जे नातं आहे ते खूप अनोखं आहे.
हो.
यात फक्त इच्छापूर्ती नाहीये, श्रद्धा आणि संशय यांच्यातला तो संघर्ष, त्याचे काय परिणाम होतात आणि स्वामींची न्याय करण्याची पद्धत यावर पण प्रकाश पडतो. आपण जरा सविस्तर बघूया यातल्या घटना आणि त्यामागचा अर्थ.
नक्कीच. सुरुवातच होते चोळप्पाच्या भक्तीने. म्हणजे हा चोळप्पा तसा गरीब, पण त्याची श्रद्धा इतकी पक्की की स्वामी स्वतः त्याच्या घरी राहायला येतात. हे त्याचं भाग्यच म्हणावं लागेल, पूर्वसुकृत म्हणतात तसं.
होय ना. आणि विशेष म्हणजे स्वामी त्याच्या साध्या घरात राहतात, जिथे कदाचित म्हणजे भौतिक सोयीसुविधा नसतीलही फारशा, पण आध्यात्मिक दृष्टीनं ते घर किती श्रीमंत झालं असेल विचार करा.
खरंय.
आणि पुढे असंही वर्णन आहे की स्वामी त्याची सतत परीक्षा घेतात, त्याला नाना प्रकारे त्रास देतात असं म्हटलंय चक्क.
हो, त्रास देतात.
पण चोळप्पा कंटाळत नाही कधीच. आणि त्याची पत्नी, ती सुद्धा तितकीच सेवाभावी, पतिव्रता. दोघांच्या मनात फक्त स्वामी सेवेचा आनंद दिसतो.
ही परीक्षेची कल्पनाच मोठी इंटरेस्टिंग आहे. स्वामी जे स्वतः वैकुंठवासी, अष्टसिद्धी ज्यांच्या दासी आहेत असं वर्णन आहे, ते एका साध्या गरीब भक्ताची परीक्षा का घेतील? गंमत म्हणून की काहीतरी खोल अर्थ आहे यात?
हा महत्वाचा मुद्दा आहे बरं का. वरवर पाहिलं तर वाटेल की त्रास देतात, पण अनेकदा अशा परीक्षांमधून भक्ताची श्रद्धा अजून पक्की होते, नाही का?
हो, जसं सोनं तापवतात तसं.
अगदी, सोनं तापून शुद्ध करतात तसा प्रकार. चोळप्पा त्या परीक्षेतून ताऊन सुलाखून बाहेर पडतो, त्याची निष्ठा जगासमोर येते आणि कदाचित इतरांनाही कळावं की बाबांनो, खरी भक्ती म्हणजे काय असते, सुखदुःखात मान अपमानात टिकणारी श्रद्धा.
आणि गंमत म्हणजे चोळप्पा गरीब असला तरी स्वामी त्याच्या घरी राहिल्यामुळं त्याच्याकडे आपोआप भरभराट येते, लक्ष्मी चालून येते असं वर्णन आहे.
म्हणजे भक्तीचं फळ फक्त पारमार्थिक नाही, तर ऐहिक पण मिळतं असं दिसतंय.
हो, यातून स्वामींच्या कृपेचं स्वरूप दिसतं. ते भक्ताला फक्त आध्यात्मिक पातळीवर नाही, तर व्यावहारिक पातळीवर पण आधार देतात. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ही भरभराट चोळप्पाच्या निष्ठेचं फळ आहे, केवळ स्वामी तिथे आहेत म्हणून नाही.
अच्छा.
ती परीक्षा आणि ती निष्ठा या पार्श्वभूमीवर ती कृपा जास्त अर्थपूर्ण वाटते.
बरोबर. मग हळूहळू स्वामींच्या या लीला, त्यांची कृपा, याची कीर्ती सगळीकडे पसरते. नगरवासी लोकांची भक्ती पण दिवसेंदिवस वाढते. ईश्वर मूर्ती म्हणून त्यांची ओळख देशोदेशी पोचते.
आणि मग काय होतं? जिथे कीर्ती तिथे लोकांची गर्दी. अनेक लोक वेगवेगळ्या इच्छा, कामना मनात ठेवून स्वामींच्या दर्शनाला यायला लागतात.
अच्छा, कोणत्या प्रकारच्या इच्छा असतात लोकांच्या?
अध्यात स्पष्ट लिहिलंय, कोणी संपत्तीसाठी येते, कोणाला संतान हवंय, कुणाची लग्न जुळावी म्हणून लोक येतात, तर कोणी संसारिक त्रासांनी म्हणजे शारीरिक व्याधींनी किंवा मानसिक त्रासांनी हैराण झालेले लोक पण येतात. प्रत्येकाच्या काही ना काही गरजा, अपेक्षा.
आणि स्वामी या सगळ्यांसाठी कल्पद्रुमा समान आहेत, म्हणजे इच्छा पूर्ण करणाऱ्या झाडासारखे असं म्हटलंय.
हो.
आणि ते वाक्य भक्त काजास्तव अवतीर्ण, भक्तांच्या कार्यासाठीच त्यांनी अवतार घेतला आहे, हे खूप महत्वाचं वाटतं मला.
नक्कीच. यातून स्वामींच्या अवतार घेण्यामागचा हेतू स्पष्ट होतो. ज्यांची भक्ती खरी आहे, अगदी दृढ आहे, त्यांच्यासाठी ते खरंच कल्पवृक्ष बनतात. ते मनात जे जे इच्छितात ते स्वामी पूर्ण करतात. ही झाली स्वामींच्या कृपेची बाजू, त्यांच्या प्रेमाची बाजू. पण
पण काय? काहीतरी आहे अजून?
हो, पण याच अध्यायात दुसरी बाजू पण लगेच स्पष्ट केली आहे. जे लोक निंदक आहेत, ज्यांच्या मनात कपट आहे, जे नास्तिक आहेत, त्यांना स्वामी तात्काळ योग्य शासन पण करतात.
हां.
म्हणजे त्यांची कृपा जशी अमर्याद आहे, तसाच त्यांचा न्याय पण कठोर असू शकतो. ते फक्त लाड पुरवणारे नाहीत, तर दुर्गुणांना शिक्षा करणारे पण आहेत.
आणि याच मुद्द्यावर गोष्ट एकदम वेगळं वळण घेते, बरोबर? स्वामींचा महिमा जसा वाढतो तसा काही लोकांमध्ये द्वेष पण वाढायला लागतो. हे तर म्हणजे माणसाचा स्वभावच आहे म्हणा.
हो ना. आणि या द्वेषातून एक प्रसंग घडतो. दोन संन्यासी अक्कलकोटला येतात आणि ते लोकांना उघडपणे हसतात. म्हणतात, अरे वेड्यांनो, तुम्ही या ढोंग्याच्या नादी कुठे लागला आहात?
अरे बापरे, थेट ढोंगी म्हणून टाकलं.
हो.
ते म्हणतात की हा स्वामी तर नाना प्रकारचे भोग भोगतो, मग साधूचं कोणतं लक्षण आहे याच्यात? लोकांनाच दोष देतात की तुम्ही फसला आहात. यात स्वार्थ पण नाही साधणार आणि परमार्थ पण नाही. ही तर स्पष्ट निंदा झाली.
आणि ही निंदा स्वामींपर्यंत पोचतेच, कारण ते अंतर्ज्ञानी आहेत असं म्हटलंय. त्यांना कळतं या संन्याशांच्या मनात काय आहे ते. आणि मग जेव्हा हे संन्यासी त्यांना भेटायला येतात, कदाचित त्यांची परीक्षा घ्यायला किंवा त्यांना उघडं पाडण्याच्या हेतूने, तेव्हा स्वामी एक वेगळीच लीला रचतात.
काय करतात स्वामी? थेट सामोरे जातात, वाद घालतात त्यांच्याशी?
नाही नाही, खूप वेगळं करतात. ते ज्या भक्ताच्या घरी बसलेले असतात ना, तिथून उठतात आणि दुसऱ्या एका भक्ताच्या घरी जायला निघतात. आणि गंमत म्हणजे त्या दोन्ही टीकाकार संन्यासांना पण आपल्याबरोबर घेऊन जातात.
का म्हणता? म्हणजे मुद्दाम त्यांना बरोबर नेतात, काय हेतू असेल?
कदाचित त्यांना काहीतरी प्रत्यक्ष दाखवायचं असेल. त्या दुसऱ्या भक्ताच्या घरी गेल्यावर त्या भक्तानं तिघांनाही, म्हणजे स्वामी आणि ते दोन संन्यासी, आदरानं पाटावर बसवलं. आणि तेव्हा स्वामींनी मनात ठरवलं की आता एक चमत्कार करायचा.
कोणता चमत्कार? काय करतात?
चमत्कार म्हणजे लोकांच्या भक्तीचा चमत्कार. स्वामी तिथे आहेत हे कळल्या कळल्या दर्शनासाठी लोकांची इतकी गर्दी होते, क्षणार्धात तिथे माणसांचा पूर येतो जणू. लोक स्वामींच्या पाया पडतात, त्यांचं नाव घेतात, आपले हेतू पूर्ण व्हावेत म्हणून विनवण्या करतात.
आणि मग तिथे वस्तू, फळं, पैसे यांची अक्षरशः रास लागत असणार, नाही का?
हो, तसंच वर्णन आहे. कोणी द्रव्या ठेवतात, कोणी फळं अर्पण करतात, नाना प्रकारच्या वस्तू आणून देतात, त्याची गणतीच नाहीये. कोणी नवस बोलतात, कोणी फेडतात, कोणी संकल्प करतात. सगळीकडे भक्तीचा आणि श्रद्धेचा एक सोहळाच सुरू असतो.
आणि ते दोन संन्यासी जे निंदा करायला आले होते, ते काय करत असतात हे सगळं बघून?
इथे एक म्हणजे मानसशास्त्रीयदृष्ट्या महत्वाचा भाग येतोय. ते संन्यासी हे सगळं कौतुक पाहतात आणि मनात आश्चर्यचकित होतात. एवढी गर्दी, एवढी श्रद्धा, एवढं समर्पण बघून क्षणभर ते इतके भारावून जातात की आपला मूळचा वैरभाव, तो निंदेचा हेतू ते विसरूनच जातात. ते तटस्थ होऊन फक्त पाहत राहतात.
अरे, म्हणजे स्वामींच्या नुसत्या असण्याचा, त्या वातावरणाचा परिणाम होतो त्यांच्यावर. यालाच सत्संगतीचा प्रभाव म्हणायचा का?
अगदी. अध्यायात तसा उल्लेख पण आहे की क्षणभर जरी सत्संगती घडली तरी वाईट बुद्धी बदलते. त्यांच्या बाबतीत पण क्षणभर तसं घडतं, पण त्यांची मूळची वृत्ती काही पूर्णपणे बदललेली नसते.
अच्छा.
आणि स्वामींना ते माहीत आहे, त्यामुळे पुढे ते अजून एक लीला करतात.
अजून एक?
कोणती लीला आता?
भक्तांनी अर्पण केलेले जे असंख्य पदार्थ, फळं, मिठाया स्वामींपुढे रचलेले असतात ना, ते सगळे पदार्थ स्वामी स्वतःच्या हाताने त्या संन्याशांपुढे सरकवतात.
हो. अरे वा, म्हणजे आता त्यांना मेजवानी मिळणार? जे टीका करायला आले त्यांना स्वामी प्रसाद देतात की काय?
त्यांना पण तसंच वाटतं. दिवसभर ते उपाशी असतात बिचारे. हे सगळं बघून त्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. आता पोटभर खायला मिळेल या विचारानं त्यांना आनंद होतो. जीव अगदी व्याकुळ झालेला असतो भुकेने.
पण मला का कोण जाणे असं वाटतंय की यात काहीतरी वेगळं घडणार आहे, काहीतरी ट्विस्ट असणार.
बरोबर ओळखलं. स्वामींची लीला कधीच सरळ नसते. गर्दी कमी झाल्यावर सेवेकरी येतात आणि त्या संन्याशांच्या पुढ्यात ठेवलेले सगळे पदार्थ, द्रव्य वगैरे उचलून घेऊन जातात. एका क्षणात सगळं गायब.
काय सांगताय? म्हणजे त्यांच्या तोंडाला पाणी आणून ऐनवेळी घास काढून घेतल्यासारखं झालं की हे? अगदी तसंच. ते संन्यासी भुकेने व्याकुळ होऊन मनातल्या मनात झुरत राहतात. त्यांची अवस्था अगदी बिकट होते.
आणि यावर कळस म्हणजे स्वामी स्वतः त्या दिवशी अन्न पाण्याला स्पर्श करत नाहीत.
स्वामी पण उपवास करतात.
हो, सूर्य मावळतो, रात्र होते आणि संन्याशांना रात्री अन्नवर्ज्य असतं त्यांच्या नियमाप्रमाणे. त्यामुळे त्यांना उपाशीच राहावं लागतं.
बापरे! म्हणजे जे दुसऱ्याचा छळ करायला, निंदा करायला आले होते, त्यांचीच फजिती झाली. याला जशास तसे उत्तर म्हणायचं का?
हो, अध्यायात विटंबना हा शब्द वापरलाय. त्यांची फजिती झाली आणि पुढे म्हटलंय की कुत्सित लोकांना, म्हणजे दुष्ट हेतू बाळगणाऱ्यांना दंड देण्यासाठीच स्वामी अवतरले आहेत. ही त्यांची विचित्र, म्हणजे आपल्याला न कळणारी लीला आहे. पण या लीलेतून फक्त शिक्षाच अपेक्षित आहे की अजून काही?
अजून काय असू शकतं? शिक्षा तर स्पष्ट दिसते.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कदाचित स्वामींना हे दाखवायचं असेल की या बाह्य वस्तू, हे भोग किती क्षणभंगूर आहेत. ज्या पदार्थांची ते अपेक्षा करत होते ते त्यांच्या पुढे आले, पण त्यांना मिळाले नाहीत. जगातल्या सुखांचं पण असंच असतं का? किंवा कदाचित त्यांना त्यांच्याच मानसिकतेचा आरसा दाखवला असेल. जसा त्यांच्या मनात इतरांबद्दल द्वेष होता, तशीच त्यांच्या पोटात भुकेची आग लागली. आणि स्वामींनी स्वतः उपवास करून कदाचित हे पण सूचित केलं असेल की खरा योगी भोग आणि त्याग या दोन्हीच्या पलीकडे असतो.
ही खूप वेगळी दृष्टी आहे. म्हणजे हा फक्त शिक्षेचा भाग नव्हता, तर एक सखोल पाठ होता असं म्हणायचंय तुम्हाला.
असू शकतो. स्वामींच्या लीलांचे अर्थ लावणं सोपं नाहीये खरं तर, पण त्यातून अनेक बोध घेता येतात. या घटनेतून स्वामींचं ते दुहेरी रूप पुन्हा एकदा स्पष्ट होतं. एकीकडे जे त्यांच्या चरणी दृढ भक्ती ठेवतात त्यांचे सगळे मनोरथ ते पूर्ण करतात अशी त्यांची जगात ख्याती आहे. तर दुसरीकडे जे निंदा द्वेष करतात त्यांना ते अशा प्रकारे धडा शिकवतात.
बरोबर. म्हणजे हा अध्याय आपल्याला शिकवतो की स्वामी एकाच वेळी भक्तांसाठी कल्पवृक्ष आहेत आणि निंदकांसाठी शासक. चोळप्पाची ती अढळ श्रद्धा आणि त्याची होणारी परीक्षा, आणि दुसरीकडे या संन्याशांचा द्वेष आणि त्यांना मिळालेला धडा, या दोन्ही कथा खूप काही सांगून जातात.
हो, आणि अध्यायाच्या शेवटी कवी विष्णुदास पुन्हा एकदा स्वामींच्या मूळ स्वरूपाची आठवण करून देतात. ते म्हणतात की हे स्वामी म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून श्रीपाद वल्लभांचाच अवतार आहेत आणि कलियुगात त्यांची भक्ती निश्चितच वाढणार आहे. हा अध्याय स्वामींच्या लीला, त्यांचं अवतार कार्य, भक्तीचं महत्त्व आणि त्याचबरोबर निंदेचे परिणाम स्पष्ट करतो. म्हणूनच शेवटी म्हटलंय की हा गोड अध्याय प्रेमळ भक्तांनी नेहमी ऐकावा किंवा वाचावा.
तर या चौथ्या अध्यायाच्या आपल्या या सखोल चिंतनातून आपण काय पाहिलं? आपण पाहिलं की स्वामींच्या दरबारात श्रद्धेला कसा मान मिळतो, चोळप्पासारख्या निस्सीम भक्तावर कृपा होते, त्याची काळजी घेतली जाते. पण त्याचवेळी दुष्ट हेतूने प्रेरित संशयाला, निंदेला स्वामी त्यांच्या खास, म्हणजे आपल्याला न कळणाऱ्या पद्धतीनं कसं उत्तर देतात हेही आपण पाहिलं. त्या संन्याशांची झालेली फजिती ही फक्त एक घटना नाहीये, तर एक इशारा आहे.
नक्कीच.
हा अध्याय भक्तीची शक्ती आणि श्रद्धेवर प्रश्नचिन्ह लावणाऱ्यांना मिळणाऱ्या उत्तराचे एक उत्तम उदाहरण देतो. पण यातून एक मूलभूत प्रश्न पुन्हा आपल्यासमोर उभा राहतो. खरी श्रद्धा म्हणजे काय? फक्त आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून देवाकडे जाणं, की चोळप्पासारखे कोणतीही तक्रार न करता परीक्षेच्या काळात पण गुरुप्रती संपूर्ण शरणागती पत्करणं?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
स्वामी चरित्र आपल्याला वरवरच्या भक्तीच्या पलीकडे जाऊन आपल्या श्रद्धेची खोली तपासायला लावतं. ती फक्त मागण्यांची यादी आहे की समर्पणाचा अनुभव, हा विचार करायला लावणारा हा अध्याय, नाही का?